आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Jammu Kashmir येथे हिंदू पर्यटकांवर भ्याड झालेल्या आतंकी हल्ल्यांचा नाशकात निषेध. पहलगाम येथे 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांना जीव गमवावा लागला. पहलगाम येथे चार अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांना जात विचारली ना भाषा विचारली, त्यांनी विचारला फक्त धर्म आणि गोळी मारली. या पाकिस्तानी आतंकी भ्याड हल्ल्याचा संपूर्ण भारतात निषेध करण्यात येत असून नाशिकमध्ये देखील अशोक स्तंभ येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि कामगार मोर्चा नाशिक महानगरच्या वतीनं आतंकी हल्ल्याचा जाहीर निषेध करून काश्मीर पहलगामातील आतंकवाद्यांचा भ्याड हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील देण्यात आली. या प्रसंगी भारतीय जनता पक्ष नाशिक शहर सरचिटणीस सुनील केदार, माजी नगरसेविका छाया देवांग, स्वाती भामरे, व्यंकटेश मोरे, सचिन मोरे, सागर शेलार, विनोद येवले, रोहिणी नायडू, प्रवीण भाटे, प्रशांत वाघ, सुजाता करंजीकर, निखिल पवार यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाकिस्तान, पाकिस्तान, भारत माता की वंदे वंदे पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान. हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो, धिक्कार असो. हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा. भारत माता की वंदे वंदे. पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान. भारत माता की वंदे वंदे. हिंदुस्तान, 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 हिंदुस्तान. भारत माता की वंदे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.